नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो कर्नाटक राज्यातील हजारो खाजगी शाळांमधील शिक्षकांसाठी महत्त्वाचा आहे. आपण बोलतोय lesson based assessment म्हणजे एल बी ए सिस्टीममध्ये लॉग इन करण्याबद्दल. पण आज आपलं उद्दिष्ट फक्त प्रक्रिया समजून घेणं नाहीये, तर अनुदानित म्हणजे एडेड आणि विनाअनुदानित म्हणजे अनएडेड शाळांमधल्या शिक्षकांना एकाच कामासाठी एल बी ए लॉगिनसाठी इतक्या वेगळ्या वाट्या का वापराव्या लागतात याचा जरा खोलवर जाऊन विचार करायचा आहे. म्हणजे असं का की एकाच राज्यात एकाच शिक्षण व्यवस्थेत असूनही एका गटासाठी प्रक्रिया ई डी एसवर तर दुसऱ्यासाठी एकदम वेगळ्याच म्हणजे सॅट्स प्रणालीवर अवलंबून आहे. काय फरक आहेत या दोन मार्गांमध्ये आणि त्याचे परिणाम काय असू शकतात? चला जरा जवळून पाहूया हे. सुरुवात करूया अनुदानित शाळांच्या शिक्षकांपासून. त्यांच्यासाठी एल बी ए लॉगिनचा मार्ग ई डी एसमधून जातो असं आपण ऐकलंय. ही ई डी एस प्रणाली नेमकी काय आहे आणि एल बी एमध्ये तिचं काय काम?
हो, तुम्ही बरोबर सुरुवात केलीये. E E D S ही कर्नाटक शिक्षण विभागाची एक खूप महत्वाची, म्हणजे अगदी मध्यवर्ती प्रणाली आहे असं म्हणायला हरकत नाही. विचार करा, ही एक प्रकारची डिजिटल नोंदवही आहे जिथे अनुदानित शाळांमधल्या प्रत्येक शिक्षकाची सगळी अधिकृत माहिती, म्हणजे नियुक्ती, सेवा तपशील, बदल्या, सगळं काही नोंदवलेलं असतं.
अच्छा, म्हणजे हे त्यांचं ऑफिशियल रेकॉर्ड झालं एक प्रकारे.
अगदी, त्यांचं डिजिटल रेकॉर्डच म्हणा ना.
मग एल बी ए लॉगिनसाठी हे इतकं महत्त्वाचं का ठरतं?
कारण असं आहे की एल बी ए सिस्टम स्वतःहून शिक्षकांची ओळख पडताळत नाही, ती ई ई डी एसवर अवलंबून असते. जेव्हा अनुदानित शिक्षक एल बी ए पोर्टलवर जातात, तेव्हा युजर नेम म्हणून त्यांना त्यांचा ऑफिशियल एम्प्लॉय नंबर टाकावा लागतो.
हा नंबर ई डी एसमधला असतो?
हो, बरोबर. हा ई ई डी एस मधलाच नंबर असतो.
अच्छा, म्हणजे ओळख पटवण्यासाठी ई डी एसचा आधार. मग पुढे नंबर टाकला की झालं लॉग इन?
नाही, लगेच नाही. तिथे एक सिक्युरिटी स्टेप आहे. नंबर टाकल्यावर सिस्टम काय करते की ई ई डी एसमध्ये त्या कर्मचाऱ्याच्या नावासमोर जो मोबाईल नंबर नोंदवलेला आहे ना, त्या नंबरवर एक ओ टी पी म्हणजे वन टाइम पासवर्ड पाठवते.
हम्म ओके.
हा हा ओ टी पी मग एल बी ए पोर्टलवर टाकावा लागतो. तो बरोबर असेल तर शिक्षकाला आत प्रवेश मिळतो त्यांच्या डॅशबोर्डवर.
अच्छा, म्हणजे सगळा खेळ त्या ई डी एसमध्ये नोंदवलेल्या मोबाईल नंबरवर आहे.
अगदी.
पण मग इथे एक प्रश्न येतो. समजा एखाद्या शिक्षकाचा नंबर बदलला असेल किंवा चुकून वेगळा नंबर नोंदवला गेला असेल ई डी एसमध्ये, मग काय?
बरोबर. हा अगदी महत्वाचा मुद्दा आहे आणि हीच मोठी अडचण येऊ शकते. जर ई ई डी एसमधला मोबाईल नंबर जुना असेल, बंद असेल किंवा चुकीचा असेल तर ओ टी पी येणारच नाही.
आणि मग लॉग इन होणार नाही.
हो, शिक्षक एल बी एमध्ये लॉग इन करू शकणार नाहीत.
अनेकदा लॉग इन करताना एरर येणं किंवा काहीच प्रतिसाद न मिळणं याचं मुख्य कारण हेच असतं, ईडीएसची माहिती, विशेषतः मोबाईल नंबर अपडेटेड नसणं.
मग अशावेळी काय करायचं शिक्षकांनी? काही मार्ग आहे का हे दुरुस्त करायला?
हो, मार्ग आहे. अनुदानित शिक्षकांसाठी प्रक्रिया ठरलेली आहे. त्यांनी थेट त्यांच्या शाळेच्या प्रशासनाशी संपर्क साधावा किंवा जास्त योग्य म्हणजे संबंधित गट शिक्षण अधिकारी म्हणजेच बीओ ऑफिसशी संपर्क साधावा.
बीओ ऑफिस. तिथे कोण मदत करतं?
तिथे ईडीएस प्रणाली हाताळणारे प्रशासक असतात, म्हणजेच ॲडमिन.
आणि ते मदत करू शकतात? म्हणजे ते ईडीएसमध्ये बदल करू शकतात?
हो, त्यांच्याकडे ते अधिकार असतात. ते दोन प्रकारे मदत करू शकतात. एक म्हणजे समजा कुणी नवीन शिक्षक असेल आणि त्यांची नोंदणीच ईडीएसमध्ये नसेल, तर ते ॲड एम्प्लॉईज वापरून नवीन नोंदणी करू शकतात. त्यात मोबाईल नंबर पण नोंदवतात. आणि दुसरं, जे जास्त वेळा होतं की फक्त मोबाईल नंबर चुकीचा असतो किंवा जुना असतो. अशा वेळी ते त्या शिक्षकाचं प्रोफाईल शोधून त्यात योग्य चालू मोबाईल नंबर अपडेट करू शकतात.
बरं.
हे बदल झाले की मग ओटीपी यायला लागतं आणि लॉग इन होतं.
म्हणजे अनुदानित शिक्षकांसाठी एक स्पष्ट मार्ग आहे आणि मदतीसाठी बीईओ ऑफिस आहे. ठीक आहे, थोडं फिरावं लागेल पण मार्ग निश्चित आहे. पण आता दुसऱ्या बाजूला जाऊया, विना अनुदानित शाळांचे शिक्षक. ऐकलंय की त्यांच्यासाठी हे खूपच वेगळं आहे सगळं. सॅट्स नावाची प्रणाली वापरतात म्हणे.
हो, आणि इथे आपण एका पूर्णपणे वेगळ्या प्रक्रियेबद्दल बोलतो आहोत. विना अनुदानित म्हणजे अनएडेड खाजगी शाळांच्या शिक्षकांसाठी एल बी ए लॉगिनचा मार्ग सॅट्समधून जातो. सॅट्स म्हणजे स्टुडंट अचिव्हमेंट ट्रॅकिंग सिस्टम. आणि यातला सगळ्यात मोठा फरक म्हणजे इथे शिक्षकांना स्वतःहून पुढाकार घ्यावा लागतो.
सॅट्स. थांबा, ही तर विद्यार्थ्यांची माहिती आणि त्यांची प्रगती ट्रॅक करणारी प्रणाली आहे ना? मग तिचा शिक्षकांच्या एल बी ए लॉगिनशी कसा काय संबंध? आणि स्वतःहून पुढाकार म्हणजे काय नेमकं?
बरोबर ओळखलत. एस ए टी एसचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांशी संबंधित आहे. पण विना अनुदानित शिक्षकांच्या बाबतीत एल बी ए सिस्टेम पडताळणीसाठी एस ए टी एसशी जोडलेली आहे. आणि स्वतःहून पुढाकार याचा अर्थ असा की अनुदानित शिक्षकांसारखी त्यांची माहिती आपोआप कुठल्यातरी सिस्टीममध्ये, ई डी डी एस सारख्या, नसते. त्यांना एल बी ए वापरायचं असेल तर आधी एकदा एस ए टी एस पोर्टलवर जाऊन स्वतःची नोंदणी करावी लागते, सेल्फ रजिस्ट्रेशन ज्याला म्हणतात.
सेल्फ रजिस्ट्रेशन म्हणजे स्वतः अकाउंट तयार करायचं. ही प्रक्रिया कशी असते? किचकट आहे का?
प्रक्रिया वेगळी आहे, किचकट म्हणण्यापेक्षा जरा जास्त स्टेप्स आहेत कदाचित. शिक्षकाला एस ए टी एस पोर्टलवर जाऊन रजिस्टर युजर किंवा अशी काही लिंक शोधावी लागते.
तिथे युजर प्रकार म्हणून टीचर निवडावं लागतं. मग एक ऑनलाईन फॉर्म उघडतो.
आणि त्यात काय काय भरायचं असतं?
बरीच माहिती असते. वैयक्तिक तपशील, शाळेची माहिती, त्यासाठी शाळेचा सॅट्स कोड लागतो बहुतेक, मग शैक्षणिक पात्रता वगैरे. पण इथे दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, ज्या अनुदानित प्रक्रियेत नाहीत.
कोणत्या दोन गोष्टी?
पहिली म्हणजे याच फॉर्ममध्ये शिक्षकाला स्वतःचा युजरनेम आणि पासवर्ड तयार करावा लागतो.
काय? स्वतःचा युजरनेम, कर्मचारी क्रमांक नाही?
नाही, इथे कर्मचारी क्रमांकाचा संबंध नाही. शिक्षक स्वतः युजरनेम निवडतात आणि पासवर्ड सेट करतात. आणि हे त्यांनी लक्षात ठेवणं किंवा कुठेतरी सुरक्षित लिहून ठेवणं खूप महत्वाचं आहे, कारण L B A login करताना हाच युजरनेम वापरायचा असतो.
अरे वा, हे तर खूप वेगळं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट कोणती?
दुसरी गोष्ट अर्थातच मोबाईल नंबर. इथेही अचूक आणि चालू मोबाईल नंबर देणं आवश्यक आहे, कारण सॅट्स नोंदणी पूर्ण करण्यासाठी आणि नंतर L B A लॉगिनसाठी लागणारा ओ टी पी याच नंबरवर येतो.
म्हणजे इथेही मोबाईल नंबर महत्वाचाच.
हो, सगळी माहिती भरून फॉर्म सबमिट केला, मोबाईल व्हेरिफिकेशन झालं की मग सॅट्स नोंदणी पूर्ण होते.
ठीक आहे. म्हणजे सॅट्स नोंदणी झाली की मग ते एल बी ए वापरू शकतात. प्रक्रिया मग अशी असेल, एल बी ए पोर्टलवर जा, युजरनेममध्ये सॅट्समध्ये तयार केलेला युजरनेम टाका.
बरोबर.
नाही मग आणि मग सॅट्स नोंदणीकृत मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका, झालं लॉग इन. बरोबर?
अगदी बरोबर. एकदा का सॅट्स नोंदणी यशस्वी झाली की L B A लॉगिनची प्रक्रिया साधारण तशीच आहे, फक्त युजरनेम स्वतः तयार केलेला असतो.
पण इथेही तोच मोबाईल नंबरचा प्रश्न येतोच. समजा सॅट्स नोंदणी झाली आणि नंतर मोबाईल नंबर बदलला किंवा नोंदणी करताना चुकला. अनुदानितसाठी तर बी ओ ऑफिसमधील प्रशासक ई डी एसमध्ये बदल करू शकतात. विना अनुदानित शिक्षकांसाठी सॅट्समध्ये असा बदल कोण करतं? शाळेचे मुख्याध्यापक, की तेही बी ओ ऑफिसला जाऊ शकतात?
नाही.
आणि इथेच या दोन प्रक्रियांमधला सर्वात मोठा आणि खरं सांगायचं तर शिक्षकांसाठी त्रासदायक ठरू शकणारा फरक आहे.
म्हणजे?
एकदा का विना अनुदानित शिक्षकाने सॅट्समध्ये स्वतःची नोंदणी पूर्ण केली की त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर शाळेच्या स्तरावर, मुख्याध्यापकांच्या स्तरावर किंवा बीईओ कार्यालयाच्या स्तरावरही बदलता येत नाही.
काय म्हणताय?
म्हणजे स्थानिक पातळीवर काहीच मदत नाही?
अजिबात नाही.
नाही. मोबाईल नंबर बदलायचा असेल किंवा दुरुस्त करायचा असेल तर तर काय करायचं? त्या शिक्षकांनी एल बी ए वापरणं सोडून द्यायचं?
नाही, तसं नाही, पण मार्ग खूप लांबचा आहे आणि अधिक किचकट आहे. जर विनाअनुदानित शिक्षकाला सॅट्समध्ये नोंदणी केलेला मोबाईल नंबर बदलायचा असेल, तर त्यांना थेट संबंधित जिल्ह्याच्या डीडीपीआय ऑफिसला, म्हणजे Deputy Director of Public Instruction, उपशिक्षण संचालक कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो.
थांबा थांबा, डीडीपीआय ऑफिस, जिल्हा स्तरावर, एका मोबाईल नंबर अपडेटसाठी?
हो, तिथे रीतसर अर्ज द्यावा लागतो, कदाचित काही कागदपत्र पण जोडावी लागतात आणि मग तिथले अधिकारी त्यांच्या सिस्टीममधून तो बदल करू शकतात.
म्हणजे बघा, अनुदानित शिक्षकांसाठी जे काम ईओ ऑफिसमध्ये होतं त्यासाठी विनाअनुदानित शिक्षकांना थेट डी डी पी आयपर्यंत जावं लागतं. हा तर प्रचंड फरक झाला वेळेच्या आणि श्रमांच्या दृष्टीने.
अगदी बरोबर. ही प्रक्रिया खूप वेळखाऊ असू शकते आणि अधिक प्रशासकीय खेटे घालायला लावणारी असू शकते. हा फक्त एक तांत्रिक फरक नाहीये, हा दोन प्रकारच्या शिक्षकांना मिळणाऱ्या प्रशासकीय मदतीमधला, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सपोर्टमधला खूप मोठा फरक आहे.
हे खरंच विचार करायला लावणार आहे, पण ठीक आहे, आपण त्या निष्कर्षावर नंतर येऊ. आत्तापर्यंत जे आपण बोललो त्यातले मुख्य फरक कोणते हे पुन्हा एकदा सांगाल का? म्हणजे ऐकणाऱ्यांच्या मनात ते पक्के बसतील.
हो, नक्कीच. आपण चार मुख्य फरक लक्षात ठेवू शकतो. पहिला, युजरनेम. अनुदानितसाठी सरकारी कर्मचारी क्रमांक, जो ई डी ई एस मधून येतो. विनानुदानितसाठी स्वतः सॅट्समध्ये तयार केलेला युजरनेम. ओळख प्रणालीच वेगळी.
बरोबर. दुसरा?
दुसरा, आधार प्रणाली. अनुदानितसाठी सगळं ई डी ई एसवर अवलंबून. विनानुदानितसाठी सॅट्स नोंदणी आवश्यक, म्हणजे डेटा सोर्सच वेगळे.
ठीक आहे. तिसरा फरक?
तिसरा, नोंदणी प्रक्रिया. अनुदानितसाठी बहुतांश काम प्रशासक करतात ई डी ई एसमध्ये. विनानुदानितला स्वतः सॅट्समध्ये जाऊन सेल्फ रजिस्ट्रेशन करावं लागतं. जबाबदारी शिक्षकावर.
हम्म आणि चौथा, जो सगळ्यात महत्त्वाचा वाटतोय?
चौथा, मोबाईल नंबर अपडेट. अनुदानितसाठी बीओ ऑफिसमध्ये प्रशासक ई डी ई एसमध्ये बदलू शकतात, तुलनेने सोपं. विनानुदानितसाठी मात्र थेट डी डी पी I ऑफिसला जावं लागतं. मदतीची पातळी आणि सुलभता यात जमीन आसमानाचा फरक.
हे चार मुद्दे खरंच सगळं चित्र स्पष्ट करतात आणि यातून एक गोष्ट तर नक्कीच कळते, शिक्षकांसाठी त्यांची शाळा अनुदानित आहे की विना अनुदानित हे माहीत असणं आणि त्यानुसार योग्य प्रक्रिया फॉलो करणं किती महत्त्वाचं आहे.